तीनशे वर्षापूर्वी महाराजांनी नेमकं हेच केलं. त्यांनी परकीय सत्तांच्या प्रभावाविरुद्ध जाऊन सामान्य राजकीय परिस्थिती बदलण्याचा राजांनी प्रयत्न केला होता. इतकंच नाही तर औरंगजेबासारखा जरीब संत सुद्धा राजांनी ठेचला होता. स्वतःच्या कर्तृत्वाला आणि माँसाहेब जिजाऊंच्या संस्कारावरती राजांनी दाखवून दिलंय की कोणत्याही संकटाशिवाय मिळालेला विजय ठरवतो आणि अनेक संकटाचा सामना करून मिळवलेला विजय हा मात्र इतिहास घडवतो. खरं तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मनामध्ये श्रद्धा जपली, पण त्याचं खऱ्या अर्थानं महाराजांचा गौरवशाली इतिहास आहे. आज साधा मांजर जरी आडवं गेला तरी आपण आपली वाट बदलतो, पण साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांच्या समोरून औरंगजेबासारखी कितीतरी मांजरे आडवी गेली, पण राजांनी आपली वाट कधीच बदलली नाही, तर त्यांची वाट लावूनच राजे शांत बसले. हा खऱ्या अर्थानं महाराजांचा गौरवशाली इतिहास व त्यांच्यावर केलेले संस्कार आहेत. आयुष्यभर महाराजांनी स्वतःचा आदर्श मानलाय तो स्वतःच्या आईला, माँसाहेब जिजाऊंना. हल्लीचे आमचे बांधव काय करतात, स्वतःच्या आईपेक्षाही गल्लीतल्या भाईला आदर्श मानणारी पोरं आज याच स्वराज्याच्या मातीत जन्माला यायला लागले. अरे गल्लीतल्या आईला आदर्श मानणारी पोरं घडवायची असतील तर घरात घरात शिवचरित्र पोहोचायला पाहिजे. कधीतरी विचार करून बघा, शिवाजी महाराज माँसाहेब म्हणून हाक मारायचे आणि पलीकडे जाऊन आता तर काळ इतका बदललाय की आमच्या मम्मीची मॉम झाली आणि पप्पाचा पॉप झाला, लेकरांचा मात्र लॉलीपॉप झाला. ही तर खऱ्या अर्थानं संस्कार कमी पडतायत हे आपल्याला विसरून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर आणि नंतर सुद्धा कित्येक राजे झाले, यातील बहुतांश राजे हे व्यसनी होते आणि बहुतांश राजाच्या दरबारात स्त्री नाचवली जात होती, नाचवली जात होती. पण जगाच्या पाठीवरचा असा एकच राजा होता की ज्याच्या दरबारात कधीच कुठली स्त्री नाचली नाही, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण मोठ्या अभिमानाने सांगतो, छत्रपती शिवाजीच्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कधीच कुठली स्त्री नाचली नाही, पण त्यांच्या स्वराज्यानं आपल्याला महाराजांच्या संस्काराची आठवण येते, कारण महाराजांच्या दरबारात कधीच कुठली स्त्री नाचली नाही. मित्रांनो, जे असे प्रसंग नमूद केलाय तो असं लिहितो की शिवाची एक बहीण आली आहे तेव्हा बोट छाटलेल्या शाहिस्तेखान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीत आणि जरी त्यांनी पळवली तरी बेफिक्र राहा, शिवाजी तिच्या पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास!
दुश्मनाला कोणत्याही प्रांतात, कोणत्याही पंथात जन्माला आले असले तरी मला त्याचा न्यूनगंड किंवा अहंकार न बाळगता माझ्या कर्तृत्वाला आणि माझ्या व्यक्तिमत्वाला मी अशा उंचीवर नेऊन ठेवे की माझा माझ्या जातीला, माझा माझ्या धर्माला, माझा माझ्या प्रांताला, माझा माझ्या पंथाला आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे माझा माझ्या देशाला अभिमान वाटेल. हा संस्कार प्रत्येक भारतीयांनी मनात जागवला पाहिजे. शेवटी विषयाचा शेवट करत असताना एवढेच म्हणेन की प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनव शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला सांगतोय, प्रतिपदेच्या चंद्राच्या कलाप्रमाणे तुमचे राज्य वाढत जाईल आणि एक दिवस त्या विश्वाला वंदनीय होईल. काय दिला शहाजी राजांनी महाराजांना? एक छोटस मंत्रिमंडळ आणि एक भगवा ध्वज दिला. आणि हा भगवा ध्वज देताना सांगितलं, शिवबा हा भगवा साधारण नाही, हा भगवा कोणालाही चालवता येत नाही, कारण त्यासाठी मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते. कारण हा भगवा श्रीकृष्णाचा, हा भगवा महाराष्ट्रातील वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर लढणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा पराक्रमाचा, त्यागाचा, शौर्याचा, अभिमानाचा, सह्याद्रीचा. एक पिता आपल्या पुत्राला पुत्रामध्ये एक स्वप्न पेरतोय, एक ध्येय पेरतोय. आणि म्हणूनच प्रत्येक पित्यानं आपल्या पुत्राला एकदा तरी शिवचरित्र सांगावं लागेल आणि त्यातील संस्कार आचरणात घ्यावे लागतील. धन्यवाद. एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर पुढील स्पर्धक आहेत स्वराज दासराव मोरे.